अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त जळगाव जामोद मतदारसंघातील आदिवासी ग्राम डुक्करदरी येथील मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. खासदार राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रा महाराष्ट्रातून मध्य प्रदेशकडे रवाना झाली तेव्हा जळगाव जामोद हे शेवटचे ठिकाण होते. याच डुक्करदरी आदिवासी गावानजीक निमखेडी शिवारात सातपुड्याच्या पर्वतरांगेत राहुल गांधी यांचा 2 दिवस मुक्काम होता. त्यावेळी जळगाव नगरीत उत्स्फूर्त असा यशस्वी आदिवासी मेळावा सुद्धा पार पडला होता. निमखेडी येथे राहुल गांधी यांच्या वाढदिवसाचा केक कापून व मिठाई वाटून साजरा करण्यात आलाय. यावेळी उपस्थित बांधवांना संविधानाचे महत्त्व समजावून उपस्थित विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्यात आले. याप्रसंगी सचिव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस तथा जळगाव जामोद मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, नगरसेवक श्रीकृष्ण केदार, अझहर देशमुख, जुनेद शेख, नासिर भाई, अनिल इंगळे, विठ्ठल डांगे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जळगाव.